कुठं लागलं बघ ना, माझ्या हाताला लागलंय बाळा. हा झाली विचारते मला मम्मी तुला काय झालं म्हणून. कुणाला हानू बाळा?
दीदीला.
दीदीला हानू. हा, आताच दीदी शाळेत गेली, सकाळ झालेली, स्कूलमध्ये गेले दीदी आहे ना.
तुला आणलं ना.
दिव्या दीदी कुठे गेली?
मी वाटा म्हणते घेण्याची बॅग दीदीच्या बॅग
बघ नाही तर आपले कपडे पडले तर कपडे उचलायचे, तर आमचं सकाळचं काम तसंच राहिलेलं आहे.
दीदीचं गाणे बॅग
हा दीदीची बॅग घाण आहे, जाऊ दे, दीदीच्या बॅगला हात नाही लावायचा. हा दीदीच्या बॅगमध्ये ना पुस्तकं आहेत आहे ना, त्याच्यात घाण आहे की नाही. तू पेनाने पुस्तकं फाडतो आणि म्हणतो असं झालं तसं झालं. आता जायचं आहे दीदीच्या बॅगेकडं. हा आपण हे कपडे उचलू. हा तुम्हाला
बॅग घेणार आज म्हणता
तू कोणती बॅग घ्या? नवी आयरन मॅनची घ्यायची बॅग तुला? बरं, आपण ना नवीन बॅग आयरन मॅनची घेऊ. हा
बॅग
तर सकाळी
आज बॅग घेते.
हा इथं बघ ना, बाहेर कोण आहे का रे? बाहेर कोणीच नाही आहे. सगळे सकाळीच्या कामात आपापल्या कामात लागलेले आहेत. इथं मामाची गाडी, आपण ना इकडे टावेल वाळायला टाकू, सगळ्या गाड्याच लागल्यात. तर चल चल तिकडे, चल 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 आतमध्ये चल.
मम्मीची गाडी कुठे?
हे काय मामाची गाडी इथं आहे. चला.
कोणी नेली? कोणी नेली?
दीदीने नेली. चल कपडे उचलू आपण.
गाडी कोणी नेली?
आताच मुली शाळेत गेलेल्या आहेत सर्वज्ञ आणि हा
बॅग आणली
दिव्या आणि अनु शाळेत गेलेले आहेत. माझं सकाळचं काम इथे राहिलेलं आहे, आता जे राहिलं ते मी करून घेते.
पटकन
तर बघा माझं बाळ मला म्हणतो की चला आयरन मॅनची बॅग आणायला चल मम्मी. तर आता मी सध्या घरातला पसारा आवरते पटकन. मग तर इथं कपडे पण जास्त घातलेत मुलींना, शाळेमध्ये गेल्यात त्या दोघी जणी. पटकन आवरून शाळा 8:30ला 7:30ला भरती शाळा त्यांची, 7:45ला भरती, ते 7:30ला घराच्या बाहेर निघतात. आणि बाळाचे पप्पा पण आता कामाला गेलेले आहेत. बाळा दरवाजा वाजवू नकोस, चल. तर माझं सकाळचं राहिलेलं पटकन मी करून घेते. काल माझ्या हाताला पण लागलं. स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक करायचं तर पाणी नाही. वाजला.
Hi hello friends, good morning म्हण, गुड मॉर्निंग म्हण ना. हां, राहू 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 दे, राहू दे.
तू तुला दाखवतो.
मला दाखवतोस? कसं दाखवतो मला? हां, फोन.
माझी मम्मी काम करते.
तिकडे दाखव माझ्याकडे.
हा.
काय करते मम्मी?
काम करते. हॅलो बाय. कोण वाट कोण आहे? हा, वाट कोण आहे? वाट कोण आहे? मम्मी, मी जातो.
आता माझे इथं कपडे उचलून झालेले आहेत आणि बाळ बघा माझं बाहेर बसलेलं आहे. सकाळचं काम सुरू आहे. हाताला लागले माझ्या, तर मला हाताने काहीच करता येत नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं एका हाताने मी करत आहे, कारण का दिव्या अनु आता शाळेत गेलेल्या आहेत आणि त्या असल्याच करतात. तर आता चला मग झाडू मारून घेते घरामध्ये. तोपर्यंत माझं बाळ बघा कसं बसलंय बाहेर खेळत बसला अंगणात. तुला थंडी वाजत नाही बाहेर? इकडे बघ, इकडे बघ ना बाळा, हे बघ. ए, थंडी वाजत नाही तुला? नाही. तर इथे चटई वगैरे राहिलेली आहे. तर ही आमची रूम, तिकडं किचन आहे, किचनमधलं पण आवरायचं राहिलेलं आहे. तर सकाळचं काम माझं सुरू आहे इथं. तुमच्याशी गप्पा मारत मारत मी का माझं माझं काम करते, कारण का खूप दिवस झालं मी लॉंग व्हिडिओ टाकलेला नव्हता चॅनलवरती. चला म्हटलं आज थोडंसं वेळ आहे तर आज टाकावा. चॅनल तर मोनिटाईज झालेलं आहे माझं, सगळं झालं आहे, पण मलाच वेळ भेटत नव्हता. तर आज वेळ आहे थोडा, म्हटलं चला.